दोन हजार बावीस मध्ये कन्याकुमारी ते काश्मीर भारत जोडो यात्रेनंतर आता दोन हजार चोवीस मध्ये भारत न्याय यात्रा Rahul Gandhi काढणार आहेत. कशी असेल ही भारत न्याय यात्रा? महाराष्ट्रात ही यात्रा येणार आहे का? येणार असेल तर कुठल्या पट्ट्यातनं जाणार आहे? किती राज्यांमधून ही यात्रा जाणार आहे आणि त्यामार्फत किती लोकसभेच्या जागा कव्हर करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असणार आहे? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये केरळच्या कन्याकुमारीहून काँग्रेस नेते राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि तीस जानेवारी दोन हजार तेवीसला काश्मीरच्या श्रीनगरमध्ये या यात्रेची सांगता झाली. तब्बल चार महिने राहुल गांधींनी ही पदयात्रा काढलेली होती. म्हणजे आधी दक्षिणेपासून उत्तरेकडे निघालेली ही यात्रा आता भारताचा पूर्व ते पश्चिम भाग कव्हर करणार आहे. आता या यात्रेला नाव देण्यात आलेलं आहे भारत न्याय यात्रा. आता आधीची भारत जोडो यात्रा आणि आत्ताची भारत न्याय यात्रा याच्यामध्ये कसा फरक आहे किंवा भारत जोडो यात्रेदरम्यान काय काय झालेलं होतं, त्यातल्या कितीशा गोष्टी आता भारत जोड भारत न्याय यात्रेमध्ये सुद्धा सारख्याच असणार आहेत की त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे की आधी जेव्हा भारत जोडो यात्रा गेलेली होती तेव्हा किती लोकसभेचे मतदारसंघ हे कव्हर करण्यात आले आणि त्याच्यामध्ये आता किती वाढ करण्यात आलेली आहे, या सगळ्या गोष्टी सुद्धा ग्राफिक्सद्वारे समजून घेऊया. भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर निघालेली, भारत न्याय यात्रा मणिपूर ते मुंबई असणार आहे. भारत जोडो यात्रेचा कालावधी सात सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीस जानेवारी दोन हजार तेवीस असा एकशे पंचेचाळीस दिवस होता. भारत न्याय यात्रा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस ते वीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये असणार आहे. भारत जोडो यात्रेने चार हजार किलोमीटरचा टप्पा पार केलेला, तर भारत न्याय यात्रा सहा हजार दोनशे किलोमीटरचा टप्पा पार करणार आहे. भारत जोडो यात्रेमध्ये बारा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होता, तर भारत न्याय यात्रेमध्ये चौदा राज्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राचा समावेश होतो. भारत जोडो यात्रेमध्ये पंच्याहत्तर जिल्हे कव्हर झालेले, तर भारत न्याय यात्रेमध्ये पंच्याऐंशी जिल्हे कव्हर होणार आहेत. लोकसभेच्या मतदारसंघांचा विचार करायचा झाला तर भारत जोडो यात्रेत शहात्तर लोकसभेचे मतदारसंघ कव्हर झालेले, तीच भारत न्याय यात्रा तीनशे पंचावन्न लोकसभेच्या मतदारसंघातून जाणार आहे. आता भारत जोडो यात्रेचा समारोप हा दोन हजार तेवीस जानेवारीला झालेला आणि त्यानंतर काहीच महिन्यात म्हणजे मे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत फायदा झाल्याचं काँग्रेसने आकडेवारीसह म्हटलेलं होतं. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी सांगितलेलं की कर्नाटकात ज्या वीस विधानसभेच्या मतदारसंघातून भारत जोडो यात्रा गेलेली त्यात पंधरा जागांवर काँग्रेसला यश मिळालेलं होतं, जेव्हा की आधीची म्हणजे दोन हजार अठराची जर निवडणूक पाहिली तर काँग्रेसला याच वीस पैकी केवळ पाचच जागा जिंकता आल्या होत्या, पण त्या आता त्या पट्ट्यातनं भारत जोडो यात्रा गेल्यामुळे पंधरा जागांवर काँग्रेसला विजय मिळाला. नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकींचं सुद्धा जर चित्र पाहिलं तर काँग्रेसच्या हाती फक्त तेलंगणा राज्य आलं, तिथेही भारत जोडो यात्रेचा परिणाम झाला असं म्हटलं गेलं, पण हीच भारत जोडो यात्रा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधून सुद्धा गेलेली होती. मात्र या राज्यात सत्ताधारी पक्ष असून सुद्धा काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला.
आता भारत न्याय यात्रेचा जो पूर्व ते पश्चिम मार्ग आहे त्यात सुद्धा राजस्थान आणि मध्य प्रदेशचा पुन्हा एकदा समावेश करण्यात आलाय. या पलीकडे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातून सुद्धा ही यात्रा पुन्हा जाणार आहे. फक्त ठिकाणं बदललेली आहेत. महाराष्ट्रात भारत जोडो यात्रा ही मराठवाडा आणि विदर्भातून गेलेली, आता भारत न्याय यात्रा ही सुरत मार्गे मुंबईत येणार आहे. याशिवाय बिहार, पश्चिम बंगाल आणि गुजरात या लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या राज्यांमधून सुद्धा भारत न्याय यात्रा ही जाणार आहे. यातलं सुद्धा उत्तर प्रदेश हे राज्य रिपीट आहे. भारत जोडो यात्रेचा विचार करायचा झाला तर त्यावेळेला म्हणजे आपण जर दक्षिणेकडनं उत्तरेची जर राज्य पाहिली तर त्याच्यामध्ये गोवा, गुजरात आणि उत्तराखंड ही राज्य वगळली तर इतर सगळ्या राज्यांमधनं भारत जोडो यात्रा ही गेलेली होती. आता त्याच पद्धतीने जेव्हा पूर्व ते पश्चिम हा टप्पा पार केला जातोय तर त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश सोबत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान ही राज्य त्याच्यामध्ये रिपीट करण्यात आलेली आहेत. आता मणिपूरहून भारत न्याय यात्रा सुरू होणार आहे. त्यात मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराचा मुद्दा हा अग्रस्थानी असेल यात काही शंका नाही. ज्या ठिकाणी हिंसाचार झालेला आहे त्या ठिकाणी जाऊन स्थानिकांच्या भेटीगाठी सुद्धा राहुल गांधींकडनं घेतल्या जातील. भारत जोडो यात्रेत सुद्धा राहुल गांधींनी बारा सभा, तेरा पत्रकार परिषदा, शंभर कॉर्नर मीटिंग्स, दोनशे पंच्याहत्तर ठिकाणी पदयात्रा करताना सामान्यांशी बोलणं आणि शंभर ठिकाणी गावागावात जाऊन तिथे बसून स्थानिकांशी बोलणं या सगळ्या गोष्टी राहुल गांधींनी केलेल्या होत्या. आता भारत न्याय यात्रेचं सुद्धा स्वरूप हे काहीसं असंच असेल, फक्त पदयात्रेऐवजी यावेळेला बराचसा भर किंवा प्रवास जो आहे तो बसने होणार आहे. काही ठिकाणी पदयात्रा ही नक्कीच काढली जाईल. मुळात लोकसभा निवडणूक ही तोंडावर असल्याने मार्च महिन्यापर्यंत ही यात्रा आटपावी असं चित्र साधारण या यात्रेच्या शेड्यूलवरनं पाहायला मिळतंय. त्यामुळे अंतर जास्त आहे हे लक्षात घेता भारत न्याय यात्रेत बसने प्रवास जो आहे तो केला जाणार आहे. आता भारत जोडो यात्रेचा इम्पॅक्ट हा कर्नाटक सोबत तेलंगणा राज्यांमध्ये दिसून आला असा दावा काँग्रेस करत आहे आणि आता तर त्यांनी भारत न्याय यात्रेमध्ये तीनशे पंचावन्न लोकसभेचे मतदारसंघ आहेत ते पालथे घातले जाणार आहेत. त्याचा फायदा हा येत्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला कितपत होतो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. या यात्रेसंदर्भातली तुमची मतं कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा आणि सोबतच इतर महत्त्वाच्या बातम्या, वेगवेगळ्या बातम्यांचे विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.